कोलकाता बदलापूर घटनेच्या निषेधार्थ चंद्रपुरात डॉक्टरांचा भव्य मोर्चा. देशातील पश्चिम बंगाल येथे डॉक्टर तरुणीवर अमानुषपणे अत्याचार करीत हत्या करण्यात आली. या घटनेचा निषेध करीत आज I am एच्या वतीने भव्य मोर्चा चंद्रपुरात काढण्यात आला. हजारोंच्या संख्येने डॉक्टरांनी या मोर्चात उपस्थित राहत सहभाग नोंदविला. गांधी चौकातून निघालेला हा मोर्चा जटपुरा गेट मार्गे गांधी चौकात समारोप करण्यात आला. यावेळी आरोपीला तत्काळ फाशी द्यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी डॉक्टरांनी सांगितले की आम्ही दिवस रात्र रुग्णांची सेवा करतो. कधी तर आम्ही दोन ते तीन दिवस घरीही जात नाही, मात्र त्यावेळी आम्ही सेवा म्हणूनच आपलं कर्तव्य पार पाडतो. मात्र अशा घटनेने आम्ही अक्षरशः दुखावून गेलेलो आहे. आमच्या डॉक्टर महिलेवर असा अमानुष प्रकार घडला. या प्रकरणातील आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आम्ही आज या मोर्चाद्वारे करीत आहोत. सोबतच बदलापूरमध्ये लहान मुलींवर लैंगिक अत्याचार घडला तो प्रकार अतिशय निंदनीय आहे. अशा आरोपींना फासावर लटकविले पाहिजे अशी मागणीसुद्धा यावेळी मोर्चात सहभागी डॉक्टरांनी दिली.
अ, कलकत्ता येथील आरजी कार मेडिकल कॉलेज येथील सेक- दुसऱ्या वर्षाच्या चेस्ट मेडिसिनच्या म- म- महिला डॉक्टरवर जो निर्घृण अत्याचार झाला, तिच्यावर सामूहिक बलात्कार झाला आणि तिची हत्या झाली. त्याचबरोबर मागच्या आठवड्यामध्ये आपल्या बदलापूर येथे सुद्धा तीन वर्षीय दोन बालिकांवर लैंगिक अत्याचार झाला. अशा प्रकारचे अत्याचार हे देशात सगळीकडे घडत आहेत. त्या सर्व घटनांची निंदा करण्यासाठी आम्ही चंद्रपुरातील सर्व डॉक्टर्स असोसिएशन, सर्व मेडिकल स्टुडंट्स, सर्व कॉलेजचे, सर्व व्यापारी असोसिएशन, रोटरीज या सर्व चंद्रपूरकरांच्या वा- वतीने हा निषेध रॅली आज अ, आयोजित करण्यात आलेली होती.
नमस्कार, मी डॉक्टर समृद्धी ऐंचवार. आज अ, कलकत्ता इथे झालेल्या अमानुष अ, घटनेच्या निषेधार्थ आम्ही इथे आलेलो आहोत. आज I M A चे सर्व डॉक्टर, त्यासोबत होमिओपॅथिक, आयुर्वेदिक, मेडिकल स्टुडंट, माड असोसिएशन, खूप सारे मेडि मेडिकल असोसिएशन आमच्यासोबत अ, आलेले आहे. आज इथे खूप सारे एनजीओ पण जॉईन झालेले आहे. आमचा या मोर्चाचा हेतू हाच आहे की आम्ही ह्या अमानुष अ, घटनेचा निषेध करतो आणि गव्हर्नमेंटला आम्ही एक एकच अपील करतो की आज खूप फिमेल डॉक्टर काम करत आहे, त्यांच्या सेफ्टीची जिम्मेदारी गव्हर्नमेंटची आहे. आज आम्ही लोकांचा जीव वाचवतो तर आमच्या जी- जीवाचंही कोणीतरी संरक्षण केलं पाहिजे. अशा अमानुष घटनेचा आम्ही निषेध करतो आणि ह्या या मोर्चेचा उद्देश हाच आहे की पुढे अशी घटना घडली नाही पाहिजे आणि गव्हर्नमेंटनी जे पाहिजे ते प्रिव्हेंटिव्ह स्टेप घेतले पाहिजे डॉक्टरांच्या सेफ्टीसाठी. धन्यवाद.